राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2024-25साठी महाराष्ट्र राज्याच्या अन्न नागरी पुरवठा व संरक्षण विभागाने बोनसच्या संदर्भात दिनांक 25 मार्च रोजी एक GR काढलेला होता. त्या अनुषंगाने धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये मिळणार होते. ही रक्कम बँकेमध्ये येणार तोच या धान बोनसला चौकशीचा ग्रहण लागला आणि मार्च 2025 ते मे 2025पर्यंत अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यावर हा धान बोनस आलेला नाही. धान बोनस मिळवण्याच्या नादामध्ये ज्या शेतकऱ्यांनी धानाची लागवड केली नाही अशा शेतकऱ्यांची नावेसुद्धा या यादीमध्ये आलेले होते आणि काही परराज्यातील नागरिकांची नावेसुद्धा या यादीमध्ये आलेले होते. जिल्हा मार्केटिंग फेडरेशन तथा आदिवासी विकास महामंडळाकडे ज्या धान उत्पादक शेतकऱ्यांनी विक्री केलेली आहे, तसेच ज्या शेतकऱ्यांनी विक्री केली असो किंवा नसो, ज्यांनी अधिकृत ई पीक केलेला आहे, धानाची लागवड केली आहे, ज्यांच्याकडे अधिकृत सातबारा नमुना 8 आहे, अशाच व्यक्तींना आता हा धान बोनस हेक्टरी 20,000 रुपयाचा लाभ मिळणार आहे. तर अजित पवार गटाचे नेते खासदार प्रफुल्लजी पटेल यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना एक माहिती दिली. भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना येत्या 2-3 दिवसात धान बोनसचे वाटप केले जाईल, या संदर्भाची त्यांनी प्रबळ माहिती दिली. तर धान उत्पादक शेतकऱ्यांचे बोनसच्या संदर्भात जे पडताळणी अहवाल आहेत ते काही जिल्ह्याचे आलेले आहेत, काही जिल्हे शिल्लक आहेत. येत्या 2-3 दिवसात ही प्रक्रिया पूर्ण होऊन शेतकऱ्यांना या आठवड्यात धान बोनसचे वाटप मिळणार हे आता निश्चित झालेले आहे. तर अशाच नवनवीन माहितीसाठी, अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. नमस्कार, धन्यवाद.